नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची रेसिपी खूपच स्पेशल रेसिपी आहे, अतिशय झटपटीत व अतिशय सोपी, खूपच रिचनेस असणारी, चवीला अगदी भन्नाट लागणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही प्रसादासाठी सुद्धा वापरू शकता. तर आज बनवूया संडे स्पेशल बदामचा हलवा. खूपच टेस्टी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मूग डाळीचा हलवा बनवला होता, तो सुद्धा अतिशय चविष्ट आणि अतिशय रिचनेस असा झाला होता. आणि चला तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. बदामचा हलवा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातले आहे. एक वाटी बदाम म्हणजे साधारणतः दीडशे ग्राम बदाम असेल. रात्रभर पाण्यामध्ये भिजवल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता बदाम अगदी फुलले आहेत. किंवा तुम्ही चार ते पाच तासासाठी सुद्धा बदाम भिजवत ठेवू शकता, पण रात्रभर बदाम भिजल्यामुळे त्याची साल अगदी सहज निघते. तर अशा पद्धतीने सर्व बदामची साल काढून घ्यायची आहे व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साल काढलेले बदाम व अर्धी छोटी वाटी दूध घेऊन त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बदामचा हलवा बनवण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक भांड्याचाच वापर करावा. तर इथे मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घेतला आहे. त्यामध्ये तयार केलेली बदामची पेस्ट टाकायची आहे व दोन मिनिटांसाठी सतत मिक्स करत राहायचं आहे. जर का मिश्रण भांड्याला चिटकायला लागलं तर पुन्हा एकदा एक मोठा चमचा साजूक तूप त्यामध्ये टाकायचं आहे व पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी मिश्रण मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दुधामध्ये काही केसरचे धागे टाकले होते, ते सुद्धा यामध्ये मिक्स करायचे आहे. त्याचबरोबर चार मोठे चमचे दूध पावडर घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये मिक्स करायची आहे. इथे मी अर्धी वाटी पावडर शुगर घेतली आहे व ती सुद्धा यामध्ये मिक्स करत राहायची आहे. त्यानंतर एक वाटी गरम दूध घेऊन त्यामध्ये ओतायचं आहे व सर्व मिश्रण एकजीव करत राहायचं आहे. मिश्रणामध्ये थोडासा थिकनेसपणा येण्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे बारीक रवा भाजून घेतला होता, तो सुद्धा यामध्ये मिक्स करत राहायचा आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर हलवा तयार होईल व त्यानंतर गॅस बंद करून झाकण ठेवून साधारणतः पाच मिनिटांसाठी हलवा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
तयार झाली आहे आजची खूपच स्पेशल रेसिपी. अतिशय चविष्ट, अतिशय झटपटीत व खूपच रिचनेस असणारी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.